हॅलो गाईज, आता लास वेगासच्या त्या स्पॉटनंतर आता आपण सेकंड स्पॉटला आलेलो आहोत, हुवर डॅमला. इथं तुम्हाला मी दाखवते हुवर डॅम, इथून लांबूनचा व्ह्यू दाखवते, नंतर तिथे गेल्यानंतर तिथला व्ह्यू दाखवते.
तुम्ही पाहू शकता गाड्यांचा आवाज कसा येतोय. हायवे असल्यामुळे फार फास्ट गाड्या जात आहेत इथून. 4-5 पदरी रोड आहे. किती सुंदर दिसतोय हा व्ह्यू बघा, तुम्ही पाहू शकता.
हॅलो गाईज, जसं मी मगाशी सांगितलं होतं की तुम्हाला मी हुवर डॅमला गेल्यानंतर तुम्ही परत माझ्यासोबत जॉईन व्हा, तर तो मी व्हिडिओ परत कंप्लीट करत आहे. तुम्हाला हुवर डॅमचा व्ह्यू दिसत असेल मागे. आणि इथं अशी एक गंमत आहे की हा जो ब्रिज आहे, ज्या ब्रिजवर मी उभारलेले आहे, तो ब्रिज दोन राज्यांना कनेक्ट करतो. ठिकाणी होता नेवाडा पॉईंट, तिथं एक घड्याळ लागलं होतं, तिथं सध्या 3:45 वाजले होते. आणि इथं या राज्यामध्ये म्हणजे ॲरिझोना आहे या राज्याचं नाव, तर तिथं 4:45 वाजलेले आहेत. जसं मी तुम्हाला दाखवते, तुम्ही मागे बघू शकता हे क्लॉक.
तर हे नेवाडा स्टेटचे वॉच आहे. इथे 3:45 वाजलेले आहेत. चला आता मी तुम्हाला याच ब्रिजवरून पुढे घेऊन जाते त्या पुलाच्या त्या साईडला. तिथे एक वेगळा क्लॉक असणार आहे. तिथे ॲरिझोना स्टेट चालू होतो आणि त्या स्टेटमध्ये 4:45 वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपण जातोय तिकडे. हे बघा, हे ॲरिझोनाचं टाईम आहे. इथे 4:45 वाजलेले आहे. तर आहे की नाही मग गंमत? तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि thanks for watching. Bye bye.